माणसाच्या जीवनामध्ये अचानक दुर्दैव आणि संकट कोसळू लागली तर समजून घ्या की तुमच्या पत्रिकेमध्ये राहू महादशा किंवा केतू महादशा सुरू झालेली आहे. चेक करून घ्या. आणि जर अशा प्रकारे तुमचा राहू बिघडला असेल तर राहू किंवा केतूचे स्थानिक भटजींकडून राहूचा 18,000 जप आणि केतूचा 17,000 जप आणि शांती त्वरित करून घ्यावी. त्याचबरोबर घरामध्ये बंद पडलेली घड्याळं असतील तर ती त्वरित चालू करून घ्यावी. खराब घड्याळं, फुटलेली घड्याळं एकतर काचा बदलून घ्याव्यात, नाहीतर सरळ सरळ टाकून नवीन घ्यावीत. घरामध्ये ज्या अनावश्यक चाव्या असतात, ज्यांची कुलपं हरवली आहेत आणि विनाकारण चाव्या लटकवून ठेवलेल्या आहेत, अशा सगळ्या चाव्या काढून टाकाव्यात. गरीब मजुरांना किंवा गरिबांना तळलेले पदार्थ दान करावेत. गरजू व्यक्तीला पादत्राणं आणि टोपी, छत्री यांचं दान करावं. अमावस्येला तांदूळाची खीर दान करावी. तसंच काळ्या रंगाच्या कुत्र्याला गुळपोळी किंवा खव्याची पोळी खाऊ घालावी. अचानक येणारी संकटं ही आपोआप कमी होण्यास सुरुवात होईल.